मायनं गंगाबाईनं सांगितलं होतं बजावून, मी सर्वस्व सगळं स- सगळं करीन, गाव जेवण देईन, चांदीचा पाळणा करीन, पण वाऱ्या तुम्हाला करावं लागतील, कारण मुलबाळ तुम्हाला पाहिजे. हा नवस केला मी, काय होईल पुढं?
पुढे असे श्रावण मास,
ए हे
भर पावसाळी दिवस, निघाली श्रद्धा वारीस,
दिवस आहा
ठराव पास जाण्याचा.
जाण्याचा. श्रावण मास आहे, श्रावण मासामध्ये पाणी जास्त पडतंय, बरोबर आहे. असा श्रावण मास अशीच एकादश असेल, कालच झाली एकादश. आपला आव चुकून पुढे एक गेला अभ्या, खरा आपला अभ्या आज येते एकादशच्या दिवशी हे, बरोबर आहे. एकादशीला जाते वारीला, आंबो आपल्या श्रावण मास आहे. आता जाते कसं, पाऊस चालू आहे, कसं जावं लागेल हो आता आपला पुढच्या वेळी ऐकाय कळलं.
निघाली एकादशी,
ए हे
सायंकाळ झाली लोह्या,
लोह्या
पडण्या पडण्या पावसाचे, वर खाली पाणीच पाणी.
पाणी काय कमाल आहे महाराज. हा एवढं पाणी, एवढं पाणी, वरी पाणी, खाली पाणी, चौकड पाणी. संध्याकाळ झाली लोह्यामध्ये आला, कुठून कंधारून जरा चलायचं, झाडाखाली थांबायचं, जरा चलायचं, कुठेतरी झोडपाला थांबायचं, कुठेतरी आडोशाला थांबायचं. आता तरी कमी होईल, नंतर कमी होईल, पण पेंडला जायचंय. तीन वाऱ्या चुकल्या, ही वारी चुकू द्यायची नाही. आठ वाऱ्या सांगितल्या, गंगामाई नवस बोललाय. आ मग आता महाराज निघाल्यावर लोह्यात मुक्काम आहे, मुक्काम पडत नाही, पण लोह्यात थांबले. संध्याकाळ झाली या, आता कसे जातात हो पेंडूला, जवळ आहे. काय झालं महाराज?
वेळही नसे हो जाण्याची,
नाची
परिश्रदा पार उभयंताची,
त्याची
नसे भावना मग मुकामाची, नासक्या देहाची नसे परवा.
कसं जमल परवा नासक्या द्यायची बरोबर. आपलं शरीर हे नासका आहे आ महाराज, पण जायचंय कासाठी जायचंय? एकादश आजच आहे, उद्या जाऊन काय करायचं? जबान कोणती आहे देवाला केली आपण? आठ वाऱ्याची, पण एकादशी आधी जात, दुसऱ्या दिवशी जात नाही. आ पण या नासका देहाची परवा करायची कशाला? आपल्याला देव नाही तर देव. आ मग काय होईल महाराज पुढं?
जाळ देता लवलाई लवलाई, पडे पतंग मागे न पाही, कसे जाती पाती पत्नी दोई एक देही काय होनिया.
ए हे लाई पाही ई बाई ओवनिया. दोघांनी एक मन केलं, नवरा बायकोने एक घट मन केलं, काही झालं तर हरकत नाही, कसं झालं तर काही झालं तर हरकत नाही, पाऊस किती होऊ द्या, काही होऊ द्या, पण जातोय मला कुठं पेंडूला जातोय. दोघा नवरा बायकोने पापणी लोहायला सांगितलं, कुठंच पापणी लोहायला नाही, कुठं झोपायचं नाही, पेंडूला जातोय. संध्याकाळ झाली, लोह्यात कंधारून निघाली.